वाईट गोष्टीतून बाहेर पडण्याच्या प्रॅक्टिकल टिप्स. आपल्याला खऱ्या अर्थाने आयुष्यात जगायला शिकवणारा कोणता काळ असेल तर तो आहे वाईट काळ किंवा आपल्यावर ओढवलेली वाईट परिस्थिती. तर अगदी कुणावरही वाईट काळ येऊ शकतो. वाईट काळ म्हणजे काय? तो वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो. कुणाची आई हॉस्पिटलमध्ये सिरियस असेल, काही सांगता येत नाही, परिस्थिती खूप वाईट आहे. कुणाकुणाला पैशांचा प्रॉब्लेम असतो. अशीच अनेक उदाहरणं असू शकतात आणि प्रत्येक व्यक्ती ही अशा परिस्थितीमधून गेलेली असते, जात असते. कोणी या परिस्थितीमध्ये अडकून राहतात तर कोणी बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात आणि प्रत्येकालाच ही परिस्थिती बदलावी असं वाटतं आणि परिस्थिती बदलते सुद्धा. पण ते केवळ आपल्या हातात असतं, कारण आपण जर काहीच केलं नाही तर परिस्थिती कशी काय बदलेल? ती बदलणार तर नाही, उलट आहे त्यापेक्षा सुद्धा वाईट होऊ शकते. त्यामुळेच जेव्हा तुमच्यावर असा वाईट काळ ओढवेल त्यावेळेस त्यातून बाहेर येण्यासाठी प्रयत्न हा नक्कीच केलाच पाहिजे. आता तो प्रयत्न नेमका काय करायचा हेच काही जणांना कळत नाही. त्या परिस्थितीमध्ये आपल्याला काही सुचत नसतं. आता कसं होणार, सगळं नीट होईल का, असं का झालं, हेच विचार डोक्यात येतात. पण त्या झालेल्या गोष्टी विसरून त्या सोडवायच्या कशा हा विचार आपण विसरून जातो. तर अशा वेळी प्रॅक्टिकल विचार करून बघा, तुमचा वाईट काळ बदलायला फार वेळ लागणार नाही. नंबर एक, सगळ्यात आधी जे काही घडलं आहे त्याचा संपूर्ण बाजूने विचार करा. नंबर दोन, विचार केल्यानंतर पडलेले काही प्रश्न एका कागदावर लिहून काढा. नंबर तीन, प्रश्न लिहिल्यावर त्या प्रश्नांची उत्तरे लिहायला सुरुवात करा आणि तुम्हाला जर तुमच्या या प्रश्नांची उत्तरे मिळाली तर अर्धी प्रॉब्लेम सहज सुटतील. तुमच्या असलेल्या काही शंका सुद्धा दूर होतील. नंबर चार, आता या क्षणाला काय जास्त महत्त्वाचं आहे त्या गोष्टीला आधी प्राधान्य द्यायला कधीही विसरू नका. नंबर पाच, आर्थिक परिस्थिती वाईट असेल तर पैसे मिळवण्याचे, कमवण्याचे चांगले मार्ग शोधायला सुरुवात करा. नंबर सहा, बचत करण्यापेक्षा गुंतवणुकीवर जास्त भर द्या, जेणेकरून आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. नंबर सात, वाईट परिस्थिती कायमस्वरूपी राहत नाही हे लक्षात ठेवा. नंबर आठ, आपलं काय चुकलं याचा विचार करा, त्या चुका सुधारण्यावर भर द्या. नंबर नऊ, जे समोर आहे ते स्वीकारून पुढे चला. नंबर दहा, परिस्थिती बदलण्यासाठी किंवा त्यातून बाहेर येण्यासाठी स्वतः प्रयत्न करा. नंबर अकरा, घर आणि ऑफिस दोन्हींचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे ठेवा, नाहीतर परिस्थिती जास्त बिघडेल. नंबर बारा, गरज ओळखून पैशांचा वापर करा, परिस्थितीनुसार वागायला शिका. नंबर तेरा, हे जमत नाही, ते येत नाही, त्यामुळे सगळं अडकलं असे बोलण्यापेक्षा जे येत नाही ते शिकून घ्या. नंबर चौदा, प्रेमात अपयश आल्यास निराश न होता, खचून जाता तो विषय शक्य होईल तितक्या लवकर सोडून द्यायला शिका. हे इतकं सोपं नसतं, पण प्रयत्न करावेच लागतील, त्याला पर्याय नाही. तिथेच पूर्णविराम द्या आणि करिअर करण्यात किंवा इतर गोष्टी करण्याला महत्त्व द्या, कारण आयुष्यात पुन्हा एखादी व्यक्ती येऊ शकते. नंबर पंधरा. एखाद्या घरात एक व्यक्ती कमावती असते, पण अचानक तीच व्यक्ती अकाली मृत्यू पावते. अशावेळी जी परिस्थिती ओढावते ती वाईटच असते, परंतु त्या परिस्थितीत जास्तीत जास्त वेळ न घालवता पुढे कितीतरी गोष्टी वाढवून ठेवल्या आहेत हा विचार करून त्यातून बाहेरही पडलं पाहिजे. या खूप थोड्या थोडक्यात टिप्स आहेत, पण खरंच माणसाला वाईट काळातून, त्याच्या वाईट परिस्थितीमधून बाहेर यायचं असेल तर त्याने भावनिकदृष्ट्या जास्त गुंतून न पडता प्रॅक्टिकली विचार करणं जास्त गरजेचं आहे. खरं तर वाईट परिस्थितीतून बाहेर पडणं सहजासहजी कुणालाही शक्य नसतं, परंतु ते अवघडही नसतं. पण जर माणसाला परिस्थिती बदलायची असेल तर तो कुठल्याही परिस्थितीत प्रयत्नांची पराकाष्ठा करून ती बदलतोच. त्यामुळे प्रयत्न करा, नुसताच विचार करण्यापेक्षा कृती देखील करा. धन्यवाद.